जालन्यातील गोलापांगरी इथं मागच्या काही दिवसापूर्वी राज्य सरकारनं जालन्यामध्ये मेडिकल कॉलेजला मंजुरी दिली आहे. मात्र ग मागच्या कित्येक वर्षापासून ही गायरान जमीन शेतकरी कसत आहेत. त्यामुळं या ठिकाणी कोणतीही नोटीस न देता शेतकरी कास्तकर्त्यांवरती हा अन्याय आहे. त्यामुळे या ठिकाणी मेडिकल कॉलेज होऊ देणार नसल्याची भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे.
सांगा, गोलापारी गोलापांगरी परिसरात अ, शिवारात अ, मेडिकल कॉलेज होतं आहे आणि त्या ठिकाणी तुमचा विरोध आहे. काय विरोध आहे तुमचा?
आमचा विरोध असा आहे, नुकतंच या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणि वसतिगृहाचं या ठिकाणी संरक्षण झालेलं आहे. मला वाटतं बारा जानेवारी दोन हजार चोवीसला. आणि या ठिकाणी जे दलित आदिवासी भूमिहीन कास्तकार आहेत हे एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरपासून या ठिकाणी गायरान जमिनीची वहिती मशागत करून कुटुंबाचं उदरनिर्वाह करत आहेत. त्यानंतर त्यांना एकोणीसशे ब्याण्णवला सा शासनाने या ठिकाणी प्रत्येक गायरान कास्तकाराला या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेलं आहे आणि प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी या या जमिनीचा त्यांना ताबा आणि मालकी हक्क दिलेला आहे. तसं त्याच्यामध्ये नमूदसुद्धा आहे. आणि म्हणून प्रमाणपत्र दिल्यानंतर काही लोकांना सातबारे दिले आणि काही लोकांकडून दंड भरून त्यांना सातबारे दिलेले नाही. परंतु अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याने एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान MAHARASHTRA मध्ये ज्या ज्या ठिकाणी दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचं जे अतिक्रमण आहे, विशेष करून शेतीसाठी झालेलं, ते अतिक्रमण नियमानुकूलित करून त्यांना सातबारा दिल्या देण्याचा शासनाचा आदेश आहे. आणि म्हणून एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरपासून या ठिकाणी दलित आदिवासी भूमिहीन कास्तकार या ठिकाणी कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना ही खडकाळ जमीन असताना त्यांनी या ठिकाणी कष्ट करून जमीन चांगल्या पद्धतीने सुपीक बनवून या ठिकाणी आज रोजी चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहेत. पण अचानक या ठिकाणी मेडिकल कॉलेज कोणीतरी लोकप्रतिनिधी घेऊन येतोय आणि या ठिकाणी उभ्या पिकामध्ये संरक्षण करताना त्यांना म्हणजे याचीसुद्धा गरज वाटली नाही की या ठिकाणी हे उभे पिकं कुठून आले, कोणी अतिक्रमण केलं, कधी केलं, याची कु विचारपूस नाही किंवा सरकारी नोटीस नाही. आणि म्हणून हे एक प्रकारचं म्हणजे निजामी राजवट असल्यासारखं हे म्हणजे या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हे प्रशासन वागू लागलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे दोन हजार एकवीसला आम्ही गणेशनगर असेल, काजळा असेल, या ठिकाणचे जे गट नंबर चोपन्न आहे, गट नंबर एकोणसत्तर आहे, गट नंबर शहाण्णव आहे, गट नंबर तीनशे सत्तावन्न या चारही गट नंबरमधील शेत आमचे दलित आदिवासी भूमी कास्तकार हे आज रोजी जालन्याच्या न्यायालयामध्ये आहेत.